जळगावातल्या काही लोकांनी मला फोन करून सांगितली, ते म्हणे आता पाच वर्षाच्या मुलाच्या बर्थडेला जरी बोलवलं तरी हे पोचतात, कारण त्यांना करायला काही उद्योगच नाही आहेत सध्या.
हं. हं. हं.
म्हणजे अशी परिस्थिती झाली आहे त्यांची. असं जेव्हा ऐकते तेव्हा असं वाटतं की ते तुम्हीच केलेली आहे. तुम्ही विरोधी पक्षनेते होतात तेव्हा कॉम्प्रोमाइज्ड होतात, तुमच्याकडे दहा दहा मिनिस्ट्रीज होत्या तेव्हा तुम्ही अफाट, म्हणजे माझ्याकडे ना एक गोष्ट नाही आहे असा प्रकार नव्हता.
हं.
त्यांच्या बदल्यांच्या फाईल झाल्या होत्या, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स होत्या, रेव्हेन्यू मिनिस्टर म्हणून खो सगळीकडे अंधाधुंद त्यांनी प्रकरणं केली होती, त्याच्या फाईल झाल्या होत्या. आणि त्यांचा संताप का झाला होता की मी एका चॅनलवर बोलता बोलता म्हटलं होतं की यांच्या नातेवाईकांकडे एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या कशा येतात, आणि एक लिमोझिनचे फोटो मी एका चॅनलवर दाखवले होते की, आणि त्यांच्या जावयाची ती गाडी होती आणि त्याच जावयांची आता काही काही कृत्य बाहेर आली आहेत सगळी.
हं. हं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण मी बोलले होते म्हणून त्यांचा तो माझ्यावर संताप इतका झाला होता की ते वाटेल ते बोलायला लागले.
हं.
आणि मी तर एनिवेज कोणाला सोडत नाही, कारण एकदा घेतलं की त्या प्रकरणाला तडीस न्यायचं एवढंच मला येतं. त्यामुळे मी लढत राहिले आणि मग शेवटी झाला त्यांचा राजीनामा.